Shabdastambh news चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. सौगात-ए-मोदी म्हणजे जखमावर मरहम-ए-मोदी. सौगात-ए-मोदी या भेटीचा मूलनिवासी मुस्लिम मंचाने विरोध दर्शवले आहे. पाहत रहा shabdastambhnews Pune.
नुकताच मोदी सरकार यांनी सौगात-ए-मोदी या नावाची घोषणा करून भारतामध्ये असलेल्या 32 लाख मुसलमान समाजाला ईदचं किट, म्हणजे त्या किटमध्ये शिरकुर्मा असेल, खजूर असेल, साखर असेल आणि कपडे असेल, महिला असेल तर त्याच्यासाठी सलवार आणि कुर्ता असेल, सलवार आणि पायजामा, पुरुषासाठी पायजामा आणि कुर्ता असेल, अशा पद्धतीचा त्यांनी 32 लाख मुसलमानांना, भारतीय मुसलमानांना रमजानचा किट देण्याचं त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्या विचाराचा, त्या किटचा आम्ही मूल निवासी मुस्लिम मंचाच्या वतीने आम्ही विरोध करतो. कारण गेल्या 2014 पासून आपण भारतामध्ये पाहिलेलं आहे की मोदी सरकार आल्यानंतर मुसलमान या देशामध्ये सुरक्षित नाही. मुसलमानावर सतत अन्याय अत्याचार होत आहे. मुसलमानावर मॉब लिंचिंगच्या नावाखाली मुस्लिमांची छळ होत आहे. मुस्लिमांना मारला जात, मुस्लिमांची जमिनी बळकावण्याचं काम सतत देशामध्ये सुरू आहे. धार्मिक तेढ निर्माण करणारे वक्तव्य मुस्लिमांच्या विषयी नेत्यांच्या माध्यमातून सुरू आहे. अशा पद्धतीने, अशा रीतीने देशामध्ये सुरू असलेल्या धार्मिक भावना भडकवण्याचं काम देशामध्ये सतत सुरू असताना मोदी सरकार निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी भारतीय 32 लाख मुसलमानांना म्हणजेच 1 अरब 60 लाख रुपया पैशांची उधळपट्टी करण्याचं काम मोदी सरकार केलं, त्याचा आम्ही या ठिकाणी विरोध करतो. खरंच मोदी सरकारला जर मुस्लिमांच्या विषयी प्रेम असेल, मुस्लिमांच्या विषयी त्यांना काय करायचं असेल तर आम्ही त्यांना सांगतो की या देशामध्ये जे राजकीय नेते आहेत ज्यांच्या माध्यमातून देशामध्ये सतत गरळ ओढण्याचं काम सुरू आहे, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सुरू आहे, धार्मिक भावना भडकवण्याचं काम करीत आहे, अशा लोकांना वास्तविक त्यांनी कायमस्वरूपी त्यांचा तोंड बंद करावा, जेणेकरून मुस्लिम समाज सुरक्षित आहे अशी या भावना याच्यातून दिसेल. आम्ही मूल निवासी मुस्लिम मंचाच्या माध्यमातून सौगात-ए-मोदी या कार्यक्रमाचा आम्ही विरोध करतो. खरंच त्यांना जर काय करायचं असेल तर या देशामध्ये शांतता नांदावी, एकात्मता नांदावा, सर्व समाज बांधव एकमेकांचा आदर करावा, अशा पद्धतीने त्यांनी कार्यक्रम आणून समाजावर त्यांनी चांगला हे दाखवावा असा या ठिकाणी मी संदेश देतो. मी अंजुम इनामदार, मूल निवासी मुस्लिम मंच अध्यक्ष. बहुत हाथ नहीं आना चाहिए, थोड़ा सा थोड़ा थोड़ा स्लो मोशन में करना है. कंटिन्यू वीडियो मत बना, अभी इसको कट करो, इसको कट करो और अभी और एक.